तर मित्रांनो, सकाळीच म्हणजे पाऊस चालूच आहे रात्रभर आणि पूर्ण मळे वगैरे भरले होते बघा. तर ह्यो पहिलो पाऊस म्हणू शकतास आपण, पण ह्यो मे महिन्यात पडता. मे महिन्याच्या आता एंडिंगला ह्यो पाऊस चालू आहे खरा म्हणशाल तर. आणि पूर्णपणे हिरवागार झालेला जून महिना म्हणाल तुम्ही ह्यो असा, पण पहिलं सुरू झालो पाऊस. आणि आता आपण असं होळेवाडीत क्रॉस केलं, आपण ह्या ब्रिजवरनं क्रॉस केलं म्हणजे आपण होळेवाडीत इलो आता. तर आता आपण असं आपल्या व्हाळाच्या साईडला, तर व्हाळात पाणीसुद्धा इलेलं असा पहिल्या पावसाचा आणि साखळी आपली सुटलेली असा. तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शुभम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, सकाळी उठून आपण आता आलो व्हाळामध्ये. आपल्या पाणी आलं म्हणून सगळ्यांनी म्हणजे सगळीकडे बोंब झाली की पाणी इला, पाणी इला, व्हाळात पाणी इला. तर हौसाठी आम्ही इलो आणि सकाळी छोटंसं हौर येऊन गेलेलो. आणि आता बघू शकता तुम्ही व्हाळात पाणी जबरदस्त असा असा. आणि आम्ही सगळेजण इलो व्हाळात पाणी बघूसाठी. आता खयचे खयचे धबधबे चालू झाले आहेत ते बघू आता मी वरती चाललो. तर ह्या ब्लॉगला टायटल देताना मी काय देऊ विचार करत होते, तर म्हणतं ललित बोलता कोकणातलो पहिलो पाऊस दे. पहिलो पाऊस म्हणू शकत नाही, कारण ह्याच्या आधी भरपूर वेळा पाऊस पडून गेलो. तर ठीक आहे, आपण पहिलो पाऊस देण्याचा प्रयत्न करूया. आणि पाणी बघू शकता आता खेकडे वेकडे मासे वगैरे सगळे चढाक सुरू होतील. आणि मुद्रा बघा तिकडे फोटोसाठी काय काय शूट कसं करता, उठला तर डायरेक्ट इला फोटो काढू का. पाणी बघा जबरदस्त असा पाणी व्हाळा, मजा येते. आता संपूर्ण ब्लॉग बघा, एन्जॉय करा. आणि तुमच्या इकडे पण जोरदार असं पाऊस झाला असत तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता पावसाची चिन्ह थोडी कमी झालेली असत. आणि आपण घाललेलो ट्रॅक, आता ट्रॅक भिजत जातील, एक तर कपडे सुकत नाहीत. आणि तिकडे पण धबधबे ते वरती आता दिसाक लागलेत. आता हे थोडं लांबून दिसतं 0.5xमध्ये, तर 1मध्ये केल्यावर तुमका सगळं दिसतं बरोबर. चला जाऊया आता पुढे हळू. स्वच्छ पाणी आहे, मस्त सुंदर पाणी. सगळी घाण होती ती वाहून गेलेली आहे. आणि हे सगळं ओपन केल्यामुळे आता सगळं आपल्या धबधबे जवळजवळचे दिसतात बरोबर. धुक्या वगैरे पडला वरती आहे. आपण इकडून जाऊया वरती. आणि खरा म्हणशाल तर ही पहिलं जेव्हा जोरात पाऊस लागला ना 2 दिवस आधी, तेव्हा थोडी साखळी सुटली होती, पण पाणी एवढा खाली येऊक नव्हता, वरतीच होता. पण काल रात्रीपासून जो जोर धरल्यान तर पाणी आज पूर्णपणे ही साखळी सुटान मस्त जोरदार पाणी आपल्या व्हाळात लिहिलं असा. तर हे पुढे पुढे पळतो सगळेजण, तेव्हा छत्रीवाले दिसत असतील तुमका बारीक, तिकडे जाऊया पटपट, माका टाकून गेले. ह्या वाटेन चालत राहूया. तर मित्रांनो, आता आपण या छोट्याशा डोंगरावरती चढूक सुरुवात केलं. आणि आता आपण असं गवळ्याच्या ठिकाणी, तिकडे गवळतो आपलो. आणि हे सगळेजण रस्ते शोधतात आता शेत. पाऊस कमी झाला होतो बरा झाला, नाही तर भिजत येऊचा लागला असतं आपल्या.
हे बघा, शोधतात अजूनच रस्तेच. हे मगाशी येऊन गेले बघूनच आणि आता आमका सांगू गेले पाणी येला आणि ह्या झाला, का रस्तेच माहिती नाही. जबरदस्त असा पाणी असा. इकडे काहीतरी एक धबधबा तो शोधतो आम्ही. धुक्या बघा, वरचे होळे पण दिसत नाहीत आमचे. आता होळ्यांवर जाऊ, खरी मजा येते. कोणची छत्री पडली आहे, दिसलो? अरे आरामात आरामात चला रे. यश बघा, दोन चार छत्रे घेऊन या. काही ना काही ना घुसतात बघा धबधबे बघूसाठी. ही छोटी वाडी असं. आणि याच्यावरती गेलो इकडे की टाकव दिसतो आहे. तो मगाशी दोघं तुमका दिसलो नसतो धबधबो, पण तो दिसतो लांबून. ह्याची थोडी क्लिअरिटी थोडी नाही. इकडे एक धबधबा तो बघा समोर, जाऊया आता इकडे. ह्यो एक मस्त धबधबा, मध्ये छोटंसं खड्डो आहे, त्याच्यात आंघोळ करायची. हय हय मध्ये एक छोटंसं खड्डो, त्याच्यात आंघोळ करायची आपल्या सगळ्यांनी उतरा. आणि याच्यावरती गेलात की अजून एक धबधबा, मस्त धबधबा ना. ही छोटी वाडी आहे, हय ना, या पाणी जाऊन डायरेक्ट मोठ्या वाडी एक भेटतं खाली. तर मित्रांनो, या धबधब्याच्या इथून आता वरती इलो, बघू शकतास धबधबो वरना. तर आता वरती, आता वरती एक धबधबा. चला काला. हा हा, तेव्हा दोन धबधबे वरती आहेत तिकडे. विनीत ते बघा हात दाखवता आपल्या भावशी. मुद्रा बघा खुश. मजा आली की नाही मुद्रा? यश काय वाटतं तुका, कुर्ले भेटतले आज? हे कुर्ले भेटतले काय? पकडतलो? होय, सगळं होय म्हणता पण येणार नाही.
यश, दिसलो काय धबधबो? पण वाट नाही ते जाऊ.
जाऊ शकतो बघ, इकडनं इकडनं चढू शकतो.
उगाच रिस्क नको.
पण ते आम्ही जाऊ शकतो, तुम्ही नाही येऊ शकत.
आ हा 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 हा, वाव, काय सुंदर आहे.
इथून हा ना रे विनीत, इथून आहे का आलं?
ह्यो जाळे वेळेत उतरता काहीतरी.
हे जाशी दे खाली राहशी त्याच्या.
काय कोण राहतोय ना?
मधीच काहीतरी कोंडी बिंडीत उतरशील. दोन धबधबे, एक, दोन.
इथून नाही भेटलं, इथून असेल ना?
हम्म? काय
काय नाही वाटतं, तू काय वाटत?
मग ऐकले नाही. फुल एकदम हवा कुठून चालतोय. भिरवंडेकर माकड, भिरवण्यातलं माकड आहे हो. मंकीज. आणि आपण धबधब्याच्या जवळ पोचलेलो असं. चला, एका धबधब्याकडे तरी पोचलो. तो पण जवळच असं म्हणत गेला होता. तर आता ह्या धबधब्याकडे पोचू. थोडं इकडे काम चालू असल्यामुळे आमका ह्यो रस्तो चुकीचो भेटलो, पण आम्ही पोचलो. जिद्द काय आमची सोडलो नाही. सावंत कधीच जिद्द सोडत नाही. ए वू! तरी दीपराज गेलो म्हणून, आणि बाकीचे कोणच नाही, आम्ही चिल्लो आपले सगळ्यांका टांग देऊ ना. तर फायनली मित्रांनो पोहोचलो होतो आम्ही आमच्या धबधब्याच्या इकडे. एका धबधब्यावर तर पोहोचलो आणि इकडे एक जबरदस्त असा पाणी असा. आयफोन घेऊन ना बाबलो. कपडे नाही सुकत.
पूर्ण एकदम खाली बघा खड्डाच खड्डा आणि याच्यामध्ये उभे होते सगळेजण. म्हणजे किती पण पाऊस पडू दे आपण तिकडे जाऊन उभे राहू शकतो. आणि वरना ह्यो धबधबो, Hidden gem, hidden gem, hidden gem. तर पुन्हा पावसान जोर धरल्या असं आणि आपण असं वरती धबधब्यावरती जातो आणि आता दुसऱ्या धबधब्याकडे चाललो. तर ह्यो धबधबा बघून झालेलो असतो आपला मस्त धबधबा ह्यो. परत कधीतरी नक्की येऊया सगळेजण. आणि ह्या साईडला एक धबधबा होता, तो आता वाट कशी आहे ती बघूसाठी तिकडे जातात ते बघा ओमकार, विनीत, नाही ओमकार नाही सॉरी, ओमकार इकडे आहे बघा सॉरी, विनीत आणि ललित जातात पुढे. त्याला बघून येतील, वाट चांगली असतात तर त्या धबधब्याकडे जायचं पुढे, नाही तर इथूनच रिटर्न, कारण पाऊस पण खूप जोरदार आहे.
सेम आता
मजा केलात ना रे, मजा केलात?
एकदम मस्त मजा केली आम्ही.
वा
बाबल्या नाही उतरलो,
बाबलो घाबरता.
भेटलो रस्ता भेटलो.
चला बोलवतात म्हणजे आपल्याला जावं लागतं, हळूहळू चला.
बोलता पुढे जातात म्हणून ते
तर मित्रांनो खूप मजा येतं, पाऊस पण लागता आणि धबधबे वगैरे सगळे चालू झाले आहेत. भरपूर असे आपल्या डोंगरात धबधबे आहेत, पण ते आपल्याला शोधूक खूप टाईम लागतो, कारण रस्ते पण तसे चांगले नाही आहेत. आणि पहिल्यासारखं जो म्हणजे जाणतो जो माणूस असतो ते का माहिती आहे, तर तसे कोण लोक आपल्याकडे आता सध्या नाहीत. हेमाळकणी असत पण ते सध्या आपल्या कामामध्ये बिझी आहेत, त्यांना घेऊन येणं म्हणजे दोन शिव खाऊन आपल्याला त्यांना घेऊन येऊच लागतं, कारण पावसात आपल्या वरती पाठवत नाही. आम्ही असे न सांगता वरती गेलो बघूसाठी. तर आता जाऊया पटपट आणि ह्यो धबधबा बघून लगेच खाली जाऊया, कारण खूप बेकार वाट आहे. हे बघा, हे सगळे झाडं वगैरे पडली आहेत असे. कशा भिजत जावा मग आता पुढे, मी येत नाही, जावा. मग आपण इकडे थांबूया, त्यांना बघू दे तिकडून धबधबा दिसता इकडून. हे बघ, आणि खड्डो खोला रे बाबा, हे आरामात जावा. एकदम खतरनाक रस्ता की नाही यश? छत्री तोडलंस. नको नको, फोन वाजता. मित्रांनो या खतरनाक रस्त्यातून आम्ही आता वरती जातो होतो, म्हटलं आम्ही पण बघून येऊया. थोडी भीती वाटतं कारण फोन आहेत आमच्याकडे, असे असतं तर भिजत भिजत गेलं असतं. इकडे हे बघा धबधबा हा जबरदस्त आहे इकडे पण. हे आयफोन भिजतलो, जमणार आहे तुका इथे. Thank you. जय. वाव मस्त रे ह्यो धबधबा, एकदम खतरनाक. ये आम्ही नाव देऊन टाकला सावतांचो धबधबो. काय सावतामचा धबधबा म्हणून ह्यो नाव टाकूया आपण हे का. उद्याच आम्ही ग्रामपंचायतमध्ये अर्ज देतो. <laughs> खतरनाक आहे ह्यो पण धबधबा. एकदा फोटोचा पडला, फोनचा नाही. खोला खोला खोला. तर मित्रांनो, आता दोन्ही धबधबे कव्हर करून आम्ही निघालो आता आमच्या घरात जाऊ. पावसानं जास्तच जोर धरला ना, तर त्याच्या आधी आमका घरात जाऊ काय, कारण घरातनं फोन येऊक सुरुवात झालेली असत. तर पटपट पटपट जाऊया घरी. आणि ह्यो तुमका दोन धबधबे कसे वाटले ते नक्की सांगा. हिडन जेम म्हणतात ते का आम्ही सावतांचे दोन धबधबे.
हे आमच्या नावावर आता आम्ही धबधबे ठेवणार, कोणाला इथे घेणार नाही, फक्त आम्ही.
<laughs> चला, दोन धबधब्यांका बाय बाय करून निघूया आपल्या घरात जाऊ.
चला.
चला, तर व्लॉग आता आपण घरी जाऊनच एंड करूया. पहिल्या इथून इथून निघूची तयारी करूया. कशी खाली उतरतलो होते.
Wow, what a nature.
हे बबन्या, कम to Konkan.
To Konkan. या कोकणचो माझ्या कोकणचो मैतोळो भारी या बाबल्या.
रुबाबारी ए डिंग. हे पाय घसरला. हे चप्पल वापरूची गरजच नाही. हे असली चप्पल आता वापरायचे नाही. आता पावसाळी शूज घाला आणि फिरा. चला, काट्या तुट्यातून घरात.
काय?
हाणू गं ते घरातले विसरलं. चला,
मन रानात दिलं
रील्स बनवलं असतंस. वाव, धुका बघा.
तर कुठे भेटेल का? फक्त कोकणात.
ओनली कोकण.
या.
मित्रांनो, यांचे काय फोटो काय संपत नाही आहेत. नुसती मजाच मजा करतात सगळेजण. मुद्रा तर बघा कुठे कुठे बसला, ललितचे टी शर्ट वगैरे घालून. आणि हो बघा वा. ए, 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 नाच नाच नाच. ए, ढेंगे डगर ढेंगे डगर ढेंगे डगर ढेंग. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
अरे व्हिडिओ कुठला काढू
ह्याचं आयफोन भरतलो आता. ये ढेंगे डगर ढेंगे डगर ढेंगे डगर ढेंगे डगर ढेंग.
ए, हा केवढा काय व्हिडिओ काढू? हे ओंकार आरामात जा.
मित्रांनो, माझं दुःख वेगळाच असा. मी पावसात भिजत काय नाही माहितात, तर माझे कपडे सुके नाही आहेत. आणि हेच कपडे आता मी कसे घातले बघा आता जुने पुराणे. आणि तिकडे हेच जर भिजून गेले तर घालू ते वांदे होतले, त्यामुळे मी भिजत नाही होय. तर घरात जाऊन बघतले सुके कपडे कोणते आहेत ते सगळे शोधून काढतले. नाही तर जीन्स वगैरे घालून घरात बसतले.
काय
माझा दुःख वेगळा, कपडेच नाहीत माझ्याकडे, सुकत नाही होत.
मग चुकव.
<laughs>
हे घे पकड. जा फोन कर.
कर कर यश, यश कर. एवढो एवढो झाला फोनच्या मागे, फोटोच्या मागे. ह्या बघा, याचा काय मगर बघा, मगर खाली जाशील भाऊ. हा हे मळये मासे झोपले, मळये मासे झोपले. मोन्या मोन्या ए ए मोन्या ए ए मोन्या टाक टाक मोन्या. तर मित्रांनो आता आपण घरी येऊ निघालो म्हणजे ऑलमोस्ट पोहोचलो होतो. इकडे कोपरे वगैरे पूर्ण भरले आहेत, जोरदार मुसळधार पाऊस. आणि व्हाळाचं पाणी बघा इकडे, कालपर्यंत पूर्ण सुकं होतं, आज पूर्ण भरला. तर मित्रांनो आजच्या दिवसातलं ह्यो संपूर्ण ब्लॉग आता आपण एंड करणार आहोत. तर तुमका ह्यो ब्लॉग कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करा. आणि ह्यो ब्लॉग आता कधी येता उद्या परवा तो माहीत नाही, कारण नेटचा प्रॉब्लेम आता खूपच होणार आहे, कारण पाऊस पण लागता, एडिटिंग करूच्या लाईटीचा पण प्रॉब्लेम होणार आहे, खूप प्रॉब्लेम आहे. तर आपण ट्राय करणार आहोत ब्लॉग टाकूचो. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. पावसाच्या दिवसात सांभाळून गाडी चालवा, सांभाळून बाहेर पडा. चला, आणि छत्री घेऊन विसरा नको. चला बाय बाय.